एक मराठा, एक मराठा, थोडं कमी पडालय. एक मराठा, एक मराठा. आता दोघांना बी एकदाच एक मराठा,
एक मराठा.
हा आवाज, हा आवाज पिचलेल्या, दबलेल्या, उपेक्षित, हजारो वर्ष दबलेल्या माझ्या मातीत राबणाऱ्या मराठ्याचा आतला क्रांतीचा हुंकार आहे. आणि हा आवाज सरकारला जाळून नष्ट केल्याशिवाय थांबणार नाही. सरकारनं वेळी सावध होणं गरजेचं आहे. कारण आम्ही सांगतोय, हे झंझावाताचं वादळ ज्या वेळेला मुंबईत जाईल त्यावेळेला जगाच्या सगळ्या नजरा मुंबईकडे असतील. सरकार म्हणतंय आम्ही जातीहून आरक्षण दिले. माझी तयारी कुठेही चर्चा करायची तयारी आहे. माझी तयारी महात्मा ज्योतिराव फुलेनं शेतकऱ्याचं आसूड लिहिलंय आणि आसुडाच्या प्रस्तावनेमध्ये ज्योतिराव फुले म्हणतात, ज्यांनी शेती करत करत मेंढपाळाचा व्यवसाय केलाय ते धनगर झाले, ज्यांनी बागायती शेती केली ते माळी झाले, आणि ज्यांनी कोरडवाहू शेती केली ते कुणबी झाले, असं ज्योतिराव फुले म्हणतात. दुसरा विषय, ओबीसीला आरक्षण धंद्यावरून मिळालेलं आहे. धंद्यावरून. शांत बसा सगळ्यांनी. मी माळी समाजाचा कॉलम काढून बघितला. माळी समाजाच्या यादीत बागवानाची जात समाविष्ट केली. माझा सरकारला प्रश्न आहे, माळ्याची आणि बागवानाची जात एक आहे का? सरकार म्हणलं माळ्यानं पिकवलंय आणि बागवानानं इकलंय, म्हणून दोघाचा धंदा एकच आहे, म्हणून आम्ही आरक्षण दिलंय. सरकारला आमचा प्रश्न आहे, विदर्भातला कुणबी नांगर धरतो, शेती करतो, मग मराठवाड्यातला कुणबी ही नांगर धरतो आणि शेती करतो, मग आमच्या दोघाचा व्यवसाय एकच आहे, मग आमच्याबद्दल हा अन्याय का? याचं उत्तर आम्हाला दिलं पाहिजे. दुसरं उत्तर प्रश्न आमचा असा आहे, बागायती शेती करणाऱ्याची आर्थिक परिस्थिती चांगली असते की कोरडवाहू शेती करणाऱ्याची आर्थिक परिस्थिती चांगली असते? ह शाबास. मग बागायती शेती करणारी आरक्षणात आणि कोरडवाहू शेती करणारा कुणबी आरक्षणाच्या बाहेर, हा कुठला निर्णय आहे? दुसरी गोष्ट, उद्या दोन तीन दिवसात तुमच्या गावात सर्वे करायला लोक येणार आहेत. सर्वे करायला तुमचं घर कसं आहे, तुम्हाला शेत किती आहे, तुमच्या घरी टीव्ही आहे का, तुमच्या घरी रेडिओ आहे का? आमचे माणसं लय फुगीर. हा, आम्ही काय म्हणतो, माझ्या घरी ट्रॅक्टर आहे. हा, अरे पण ट्रॅक्टर त्या बँकेनं ओढून न्यासारखं झालंय ना, हं? ते कर्जावर घेतलंय. आम्ही मोठेपणा लय सांगण्यात माहीर आहोत, हाय का नाही? कारण नसलेली असलेली गरिबी नसलेलं मोठेपण सांगण्यात आम्ही नंबर एकला आहोत. आणि म्हणून मी खोटं सांगा नाही म्हणत, पण जी परिस्थिती आहे ती सांगायचंय. जर विचारलं, कॉलम येणार आहेत, जर विचारलं की तुम्हाला कसार आल्यावर तुम्ही कुठं जाता, तुम्हाला सरप चावला तर कुठं जाता, आपण पहिल्यांदा कोणाकडे जातो? हा, मांत्रिकाकडे जातो, नंतर दवाखान्यात जातो. म्हणजे आपण मागास आहोत, याचा नंबर एकचा पुरावा. दुसरं तुम्हाला विचारतात, तुमच्या मुलीची डिलिव्हरी दवाखान्यात होत आहे की घरी? मोठेपणानं आम्ही सांगतो दवाखान्यात होते, घरी होते. म्हणजे मागासपणाचं लक्षण आहे, आमची घरी होते. तुमच्यात मारामाऱ्या होतात काय? आमच्या एवढ्यात मारामाऱ्या कोणीच केल्या नाहीत, केल्यात काय? हा, कारण एका तासासाठी भावाचं डोकंच फोडलं ना. हा, आमच्या एवढ्यात मारामाऱ्या कोणीच होतात नाहीत. ज्या समाजात मारामाऱ्या आणि भांडणं होतात तो समाज सामाजिकदृष्ट्या मागास असतो, हे ध्यानात घेतलं पाहिजे. तुमचं शिक्षणाचं प्रमाण किती आहे ते सांगत असते वेळी जे आहे ते सांगायचं. बारावीच्या आत, सातवीच्या आत किती त्या ठिकाणी आमचे लोक शाळा सोडतात याचं सर्वेक्षण होणार आहे. जवळपास अडीचशे प्रश्न आहेत, अडीचशे, आणि या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत, सर्वे व्हायचा आहे. हे कसं आहे, आपल्यासाठी सरकार साखरेची साल काढाले. पहिलं कोणाचा सर्वे झाला नाही, पहिलं कोणाला समिती नेमली नाही. एकोणीसशे चौऱ्याण्णवला एकोणीसशे चौऱ्याण्णवला एका जी आर नुसार साधं स्पष्टीकरण केलं आणि अनेक जाती इतर मागासवर्गीय प्रवर्गात टाकल्या. आमचं म्हणणं आहे, आमचा अर्धा मराठा जाऊन आधीच बसलेला आहे, उरलेल्या कुणब्यांना फक्त मराठा घोषित करणे, कुणब्याची पोट जात आहे एवढं घोषित करणे आणि त्याला इतर मागासवर्गीय आरक्षणात टाकणे हा एवढाच उपाय आहे. याच्यासाठी कोणती संख्या वाढवायची गरज नाही, समिती नेमायची गरज नाही, काहीही करायची गरज नाही. पण सरकार जाणून बुजून अशा पद्धतीचं करताय, याचा सगळ्या लोकांनी लक्ष घे लक्षात घेणं अत्यंतिक गरजेचं आहे. कारण का त्याची वस्तुस्थिती आम्हाला समजावून घेतली पाहिजे. मागं दोन दोनशे भुजबळ साहेब म्हणाले तर ओबीसीत किती जाती आहे म्हणाले, साडेतीनशेच्या वरील. आम्हाला भुजबळ साहेबाला हेच म्हणायचं आहे, भुजबळ साहेब त्या ओबीसीच्या जातीमधलं बाराने आरक्षण कोण हाणलं हे पहिल्यांदा जगासमोर येऊ द्या.
कारण एकट्या भुजबळानं बाराने बाराने आरक्षण हाणलाय, चार आण्यामध्ये घिसड्याला काय मिळालं, इथल्या कैकाड्याला काय मिळालंय, इथल्या धनगर बांधवाला काय मिळालंय, इथल्या वंजारी बांधवाला काय मिळालंय, अख्खाच्या अख्खा आरक्षण यांनी आणलेलं आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे जातवार जनगणना करा, जातवार जनगणना करून आकडे पुढे येऊ द्या आणि आकडे पुढे आल्यावर कळू द्या. पण देवेंद्र फडणवीस जात जातवार जनगणनेला विरोध करतात. का विरोध करतात? पंच्याऐंशी टक्के नोकऱ्या एकट्या ब्राह्मणांनी नेलेल्या आहेत आणि यांचा आकडा पुढे येईल याच्यासाठी जातवार जनगणना करण्याचं टाळतात. कारण का सगळी नोकरशाही यांच्या हातात आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला वाटत होतं कोर्टात जावं, पण कोर्टाच्या एका न्यायाधीशानं सांगलंय कोर्टाकडे आल्या म्हणजे तुमचा वेळ वाया घालाल्या. कारण का आता लोकशाहीचे चारही स्तंभ दुबळे करण्यात आले. आणि म्हणून मराठा समाजानो उद्या आपल्याला मुंबईवर आक्रमण करायचं आहे, कसं जायचं आहे तुम्हाला सांगतो. आतापासून सगळ्यानं धोतरा नेसायची सवय करा. येळ येळ येत आहे, सगळ्यांनी धोतरा नेसा, कपाळाला गंध लावा, खांद्यावर हा नेसावंच लागतंय साहेब, काय करावं परिस्थिती. कपाळाला गंध लावा, खांद्यावर टाळ घ्या, झेंडा घ्या आणि नाचत नाचत मुंबईला जायचं आहे. कारण देवेंद्र फडणवीसाला वारकऱ्यावर लाठी चार्ज केला तर त्याचे परिणाम काय आहे ते भोगावे लागतील. आणि म्हणून आपण हातात काय करायचं, पांडुरंगाचा भगवा झेंडा घ्यायचा आणि खांद्यावर टाळ घ्यायचं आणि नाचत जाऊ गावा त्याच्या खेळिया, सुख देईल विसावा रे. ही वारकऱ्याची वारी मुंबईच्या दिशेनं जाईल. दुसरी गोष्ट, ट्रॅक्टर मध्ये.